काव्ययोग काव्य संस्था पुणे प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्य करंडक स्पर्धा 2025साठी मी कविता सादर करत आहे. मी अहमद पिरनसाब शेख, राहणार वसमत, जिल्हा हिंगोली. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे प्रार्थना. नको कुणाशी द्वेष ईर्ष्या, पक्षपाती निष्फळ चर्चा, सर्व धर्म समभाव बरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. अनंतरंगी वेशभूषा, अनेक जाती विभिन्न भाषा, सभ्य विनम्र देश आमुचा, नाना प्रांत सीमा सुरक्षा. न्यायनीतीचे समान हक्क, मिळतो अन्न वस्त्र निवारा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. जातीवादी देशविद्रोही अमानुष कृत्य करूच नाही. वर्णभेदाचे कर्म विषारी, सुख समृद्धी विनाश होई. भारत देतो सर्व जगाला विश्वशांतीचा संदेश खरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. सुख दुःख सारे वाटून घ्यावे, संकट समयी समर्थ राहावे. क्रीडा कलेचे आनंद मधुर, खेळ मैदानी खेळून पाहावे. मीपणाने अलिप्त राहून गर्वाचे घर खाली करा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा.
राक्षस वृत्ती तुझी अत्याचारी, नष्ट पावते मानवता सारी. जाळपोळीत दंगल झुंडी, घडवून आणती भ्रष्टाचारी. कृपा करून देशबंधू, मारामारी बंद करा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. नको कुणाशी द्वेष ईर्ष्या, पक्षपाती निष्फळ चर्चा. सर्व धर्म समभाव बरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा. मानवा तू मानवाशी माणुसकीने वाग जरा.